अन्नपदार्थांच्या तपासणीसाठी खासगी प्रयोगशाळांचा उपयोग करण्याचा राज्य सरकारचा विचार. भूखंड गैरव्यवहार प्रकरणी उपविभागीय अधिकाऱ्याचं निलंबन. 8 मुद्रांक अधिकाऱ्यांच्या चौकशीचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश. राज्याच्या समुद्रकिनारी असलेल्या कांदळवनांचं सर्वेक्षण सुरू. तालिका सभापतींच्या वक्तव्यावर विरोधी पक्षांचा आक्षेप. आणि धाराशिवमध्ये पवनचक्की कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या फसवणुकीची पोलीस महानिरीक्षकांकडून चौकशी. ही होती विधानसभेतल्या आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. विधानसभेत आज सकाळच्या सत्रातील विशेष बैठकीत लक्षवेधी सूचनांवर चर्चा करण्यात आली. अन्नपदार्थांच्या तपासणीची संख्या वाढावी यासाठी तपासणीत खासगी प्रयोगशाळांच्या सहभागाचा प्रस्ताव मान्यतेसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात आल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सभागृहाला दिली. सदस्य श्वेता महाले यांनी यासंदर्भात लक्षवेधी मांडली होती. त्यावरील चर्चेदरम्यान विक्रम पाचपुते, प्रवीण दटके, मनोज घोरपडे, कृष्णा खोपडे, रमेश बोरनारे, मुरजी पटेल, नारायण कुचे, अनंत नर आणि मनीषा चौधरी यांनी सहभाग घेतला. यावेळी उपस्थित प्रश्नांना उत्तर देताना राज्यात शाळांच्या परिसरात असणाऱ्या अनधिकृत पानटपऱ्यांवर गुटखा विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असं अन्न आणि औषध प्रशासन खात्याचे मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितलं. राज्यभरात सर्रास गुटखा विक्री होते. झेप्टोसारखे ॲप शिळं आणि निकृष्ट दर्जाचं अन्न विक्री करतात. पोलीस आणि एफडीएचे अधिकारी समन्वय साधून काम करत नाहीत. परराज्यातून येणाऱ्या गुटख्यावर त्यांचे निर्बंध नाहीत, असे आरोपही सदस्यांनी यावेळी केले. त्यावर शाळा महाविद्यालयाच्या परिसरात गुटखा आणि तत्सम पदार्थाच्या विक्रीबाबत पोलीस विभागासोबत तपासणी मोहीम राबवली जाईल, तसंच ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आस्थापनांची तपासणी केली जाईल, असंही झिरवाळ यांनी सांगितलं. राज्यात प्रत्येक विभागात एक स्वतंत्र प्रयोगशाळा असावी असं सरकारचं धोरण असून प्रयोगशाळा सुविधांमध्ये वाढ करण्यात येत आहे. सध्या राज्यात 3 प्रयोगशाळा कार्यरत असून 3 प्रयोगशाळांचं बांधकाम सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. अंधेरी येथील ESIC super speciality हॉस्पिटलच्या दुरुस्तीचं काम डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण होऊन हे हॉस्पिटल सर्व सुविधांसह जनतेच्या सेवेसाठी सज्ज करण्यात येईल, असं आश्वासन सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सदस्य मुरजी पटेल यांच्या लक्षवेधीवरील चर्चेदरम्यान सांगितलं. या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा समावेश करण्यात येईल. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना आरोग्य सेवेचा लाभ मोफत उपचार घेता येईल, असंही ते म्हणाले. लक्षवेधी सूचनांवरील प्रश्नोत्तराच्या तासानं विधानसभेच्या आजच्या नियमित कामकाजाला सुरुवात झाली. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील मौजे संगमेश्वर आणि गुगळगाव येथील भूखंड अदलाबदलीतील गैरव्यवहार प्रकरणी उपविभागीय अधिकारी उदय किसवे यांना तात्काळ निलंबित करतानाच अन्य 8 मुद्रांक अधिकाऱ्यांवर विभागीय चौकशी करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. भाजप सदस्य गोपीचंद पडळकर यांनी याबाबतचा तारांकित प्रश्न मांडला होता.
दोन सलग जमिनींची अदलाबदल करण्याचे अधिकार असताना दोन स्वतंत्र गावातील जमिनी अदलाबदल करण्यात आल्या, त्यांचे तुकडे करून नजराणा न भरता परस्पर परवानगी देण्यात आली. 2013 ते 19 या काळात या गोष्टी घडल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. उपविभागीय अधिकारी यांना तातडीने निलंबित करून अधिवेशन संपण्यापूर्वी 8 नोंदणी अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल, तसंच अन्य सर्व संबंधित लोकांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल, असं मंत्री म्हणाले. गुजरातच्या सीमेपासून ते गोवा राज्याच्या सीमेपर्यंत राज्याच्या किनाऱ्यावर एकूण कांदळवन क्षेत्र किती आहे याचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. त्यामुळे लवकरच कांदळवनांच्या अचूक क्षेत्रफळाची माहिती मिळणार असल्याचं वनमंत्री गणेश नाईक यांनी सदस्य भास्कर जाधव यांच्या तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. समुद्र किनाऱ्यावरील शेतात अथवा वैयक्तिक जागेवरील कांदळवनांच्या संरक्षणासाठी कार्बन क्रेडिट देण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सदस्य स्नेहा दुबे यांच्या तारांकित प्रश्नावरील चर्चेदरम्यान सांगितलं. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत विरोधकांनी 293 अन्वये प्रस्तावावर बोलण्यासाठी नावे दिलेल्या विरोधी बाकांवरील सदस्यांपैकी काही सदस्य चर्चेदरम्यान उपस्थित नसल्यानं तालिका अध्यक्ष चेतन तुपे यांनी अध्यक्षांच्या आसनावर पीठासीन असताना राजकीय शेरेबाजी केल्याचा आरोप करत विरोधी पक्षांनी त्यांच्या वर्तनावर आक्षेप घेतला. CONGRESS विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी प्रश्नोत्तराच्या तासानंतर हा मुद्दा उपस्थित केला. भास्कर जाधव, नाना पटोले यांनीही विधानसभा अध्यक्षांनी यावर निर्णय घ्यावा अशी मागणी केली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत संविधानाने दिलेल्या आदेशाने जे नियम आहेत त्या चौकटीत राहून पीठासीन अधिकाऱ्यांनी काम करणं आवश्यक आहे. सभागृहात अध्यक्ष या आसनाचा वापर राजकीय हेतूने होणार नाही असं आश्वासन दिलं. सरन्यायाधीशपदी न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार विधिमंडळाच्या वतीने येत्या मंगळवारी 8 तारखेला विधानभवन MUMBAI इथं करण्यात येणार आहे. त्यावेळी संविधान या विषयावर न्यायमूर्ती गवई संबोधित करतील अशी माहिती अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहाला दिली. वसतिगृहात राहणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या भत्त्यात विविध प्रकारची वाढ करण्याचं आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सभागृहात एका निवेदनाद्वारे जाहीर केलं. विद्यार्थ्यांचा निर्वाह भत्ता, अंथरूण, शालेय साहित्य खरेदीसाठीचा भत्ता, आहार भत्ता यात भरीव वाढ करण्यात आल्याची माहितीही मंत्री अशोक उईके यांनी दिली. राज्यातील मालमत्ता खरेदी विक्रीची नोंदणी झाल्यानंतर संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या हिश्श्याचा 1% रक्कम त्वरित देण्यासाठी वेगळी यंत्रणा तयार करण्यात येईल, यासाठी मुख्यमंत्र्यांसमोर विषय मांडून त्यावर निर्णय घेण्यात येईल अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना रणधीर सावरकर यांनी उपस्थित केली होती. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्की कंपन्यांकडून स्थानिक गुंड आणि पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याप्रकरणी येत असलेल्या सर्व तक्रारींची पोलीस महानिरीक्षकाकडून उच्चस्तरीय चौकशी करण्याची घोषणा गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधानसभेत केली. या संदर्भातील लक्षवेधी कैलास पाटील यांनी उपस्थित केली होती. लक्षवेधी सूचनांच्या कामकाजानंतर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत विरोधकांनी 293 अन्वये मांडलेल्या प्रस्तावावरील उर्वरित चर्चेला सुरुवात झाली. सदस्य नाना पटोले, समीर कुनावार, काशीनाथ दाते या सदस्यांनी आपली मते मांडली. त्यानंतर अशासकीय विधेयकाच्या कामकाजानं शुक्रवारचं कामकाज संपलं. त्यासोबतच पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यातलं कामकाज संपलं. पुढच्या आठवड्यात सोमवारी सकाळी 11 वाजता दुसऱ्या आठवड्याच्या कामकाजाला सुरुवात होईल. महायुती सरकार सत्तेत आल्यापासून गेल्या 3 वर्षात 2866 शेतकऱ्यांच्या आत्महत्या, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा आरोप. संच मान्यतेबाबत सुधारणा करण्यासाठी विशेष बैठकीचं आयोजन करणार, शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर यांची माहिती. शालार्थ आयडीमधील गैरव्यवहाराची चौकशी करण्यासाठी IAS, IPS आणि न्यायव्यवस्थेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांची विशेष चौकशी समिती नेमणार, शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर यांची घोषणा. ही होती विधान परिषदेच्या कामकाजाची वैशिष्ट्य. शुक्रवारी सभागृहाच्या कामकाजाची सुरुवात विशेष बैठकीने झाली. महाराष्ट्र विधान परिषद नियम 260 अन्वये सत्ताधाऱ्यांनी मांडलेल्या प्रस्तावावर सदस्य प्रसाद लाड यांनी बोलायला सुरुवात केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मुंबईसह महाराष्ट्रात वेगानं विकासकामं सुरू असून अटल सेतू, किनारी मार्ग, विस्तारित मेट्रो, बुलेट ट्रेन आणि सुसज्ज रस्त्यांमुळे मुंबई महानगर प्रदेशाचा चेहरामोहरा बदलला आहे. मुंबई शहर हे देशाच्या विकासाचं आर्थिक इंजिन असून मुंबई आणि उपनगरचं सकल राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे GDP हा काही देशांच्या GDPपेक्षाही जास्त आहे, असं ते म्हणाले. मुंबई महानगर प्रदेशात सक्षम होत असलेल्या पायाभूत सुविधा ही विकासाची नांदी असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. रखडलेली पीक विम्याची थकबाकी, बोगस बी बियाणं, शेतमालाला मिळत नसलेला हमीभाव, युरियामध्ये होत असलेली भेसळ, शेतकऱ्यांची कर्जमाफी आदी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नियम 260च्या प्रस्तावान्वये सभागृहात आक्रमक भूमिका मांडली. तसंच महायुती सरकार सत्तेत आल्यापासून गेल्या 3 वर्षात 2866 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून सर्वात जास्त आत्महत्या या अमरावती आणि मराठवाडा विभागात झाल्याची माहिती दानवे यांनी सभागृहात दिली. महायुती सरकारच्या तिन्ही पक्षांनी त्यांच्या संकल्पपत्रात कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र सत्तेत आल्यावर त्यांना त्याचा विसर पडला. एकीकडे केंद्राने बड्या उद्योगपतीचं 9,26,000 कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही दानवे यांनी केला. विशेष चर्चेनंतर प्रश्नोत्तराचा तास सुरू झाला. शालेय शिक्षण विभागातल्या संच मान्यतेच्या निकषासंदर्भात 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत विविध माध्यमातून सूचना येत आहेत.
त्या अनुषंगाने सर्व संबंधित लोकप्रतिनिधी यांच्यासमवेत बैठक घेऊन सविस्तर चर्चा करण्यात येईल, असं शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी विधान परिषदेत सांगितलं. सदस्य अभिजित वंजारी यांनी या संदर्भातील प्रश्न विचारला होता. राज्यमंत्री डॉ. भोयर म्हणाले की संच मान्यता ही ऑनलाईन पद्धतीने केली जाते, तथापि त्यात दुरुस्तीसाठी पुण्याला जावं लागतं. या संदर्भातील मागणी लक्षात घेऊन ही प्रक्रिया विभागीय पातळीवर करण्याबाबत निश्चित विचार करण्यात येईल. त्याचप्रमाणे वेळ लागणाऱ्या कार्यप्रणालीऐवजी सुलभ कार्यप्रणाली स्वीकारण्यात येईल. MUMBAI विभागातील समायोजन करण्यात आलेल्या शिक्षकांचे प्रलंबित असलेले पगार ते शिक्षक समायोजनाच्या ठिकाणी रुजू होताच करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. शालार्थ आयडी प्रक्रियेमध्ये गैरव्यवहार होत असल्याच्या प्रश्नाबाबत उत्तर देताना राज्यमंत्री डॉ. भोयर यांनी याबाबत दोषींवर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगून शालार्थ आयडी लवकरच देण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी माहिती दिली. राज्यात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्य समावेश करून वेतन अदा केलं जात असल्याचं प्राथमिक चौकशीमध्ये निदर्शनाला आलं आहे. या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेता मुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन अधिवेशन संपल्यानंतर एका महिन्यात IAS, IPS आणि न्यायव्यवस्थेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांची विशेष चौकशी समिती नेमली जाईल. तसंच या समितीच्या चौकशीमध्ये दोषी आढळणाऱ्यांवर निश्चित कारवाई केली जाईल, असं शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी विधान परिषदेत सांगितलं. सदस्य सुधाकर अडबाले यांनी याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता. प्रश्नोत्तराच्या तासानंतर सभापती राम शिंदे यांनी लक्षवेधी सूचना पुकारल्या. पालघर जिल्ह्याच्या वाडा तालुक्यातील वडवली ग्रामपंचायत हद्दीतील टायर पायरोलिसिस उद्योगामुळे प्रदूषण होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारींच्या अनुषंगाने 10 उद्योगांना बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यातील 8 उद्योग बंद आहेत. अन्य 2 पैकी एका उद्योगात भीषण आग लागल्यामुळे तो बंद आहे, तर दुसऱ्या उद्योगाला अंतरिम नोटीस देण्यात आली असून त्यांच्याकडून माहिती मागवली आहे. त्या आधारे पुढील कारवाई होणार आहे, अशी माहिती पर्यावरण तसंच वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. संबंधित उद्योगांना बंद करण्याचे निर्देश असतानाही सुरू असल्याचं आढळलं तर त्यावर कठोर कारवाई केली जाईल, तसंच संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी केली जाईल. यासाठी अचानक तपासणी, वीज पुरवठा बंद करणं या सर्व पर्यायांचा विचार केला जाणार आहे. हे बंद झालेले उद्योग पुन्हा सुरू असतील तर तो अक्षम्य गुन्हा असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. पायरोलिसिस रिॲक्टरमध्ये लागलेल्या आगीत 2 महिला कामगार आणि 2 लहान मुलांचा दुर्दैवी मृत्यू अत्यंत गंभीर बाब असून संबंधित कारखान्याच्या परवानगी संदर्भात चौकशी केली जाईल. सुरक्षा यंत्रणा नसल्याने ही घटना घडली असेल तर जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.